बरं ते ऐका ना, तुम्हाला तुमची काय सेवा करू आणखीन?
आम्ही पुण्यावरून तुम्हाला भेटायला आलोय, तुम्ही आम्हाला चहा पण पाजत नाही का? आमची काय आहे का नाही इज्जत?
अहो, मी काय सांगतो माहिती का?
हा.
तुम्हाला मी चहा नाही, तुम्हाला जीव घालतो मी.
हा.
त्याच्याबद्दल काय अडचण नाही.
हा.
बरोबर आहे?
बरोबर आहे.
तुम्ही एवढ्या लांबून मला भेटायला बी आले.
हो.
तुम्हाला माहिती आहे माझी परिस्थिती काय आहे.
हो.
मी ह्या माणसाची जीव आहो.
हा, मामा आपले.
हा, मामा, मामा, चहा बी पाजा ना त्यांना.
काय मामा, चहा नाही, काय नाही राव.
आम्ही एवढे लांबून आलोय पुण्यावरून.
तुम्ही राव. आहे का?
तुम्हाला मी काय बी करेन, पण तुम्हाला आणलंय कोणापाशी?
हा.
जावायपाशी.
आता जावई, आता जावई कसं, जावई म्हणतात गरीब आहे, मामा जीवावर तुम्ही आता.
मग जावाय गरीब आहे.
हा मग.
मी काय लय श्रीमंत नाही.
मग?
पण तुम्हाला काय म्हणजे आहे, चहा पाणी मी सगळं.
हा.
चहा पाणी असतोय कुठं?
चहा पाणी असतं का
चहा पाणी असतोय मामा कुठं? 1-2 किलो मटण आणावा.
मटन चिकन घेऊन या.
जरा त्यांना खाऊ पिऊ घालावा.
पाहुणे रावळे भेटायला आले, त्यांची सोय करा मामा.
मी सगळी सोय करतो तुमची, काही अडचण नाही.
हा.
हा, मग चला मग.
मी
ठीक आहे, ठीक आहे. जायचं का मग?
चला चला चला.
जायचं का? जायचं का?
काही मागू नका.
ठीक आहे. जावाई येतील मामा आणि जावई आता ते.
जावाई काय हो?
बरं, मामाकडे आहे, जावाईकडे नाही, मामाकडे ना सगळं.
काय हा, मामाकडे.
मामाकडे मग चला ना मग.
तुम्ही काय करा, पालाच्या बाहेर जा बरं.
चला.
काही अडचण
पालाच्या बाहेर हो तुम्ही, चला निघा.
कमून रे?
निघा. हा, काय इथं काय?
लांबून आलोय.
अहो, थांबा ना राव.
इथं काय?
चहा पण
काय?
बाहेर बघा, पालाच्या
जाऊ ना, 5 मिनिट थांबा ना. गडबड नका करू. तिकडे पैसे आम्ही
गडबड
बरं, मामा.
जातो. खर्च पण नसेल तर.
बरं मामा.
काय तुझं लयच माल होईल करायला.
नाही नाही, तुम्ही बाहेर जा, पालाच्या बाहेर जा लवकर.
मामा, ऐका ना, ह्याला बी सोबत घ्या.
नका नका, मला तुमच्या पार्टीत नका.
ह्याला एखादा छटाक द्या.
चला पाहुणे, चला चला.
तुला जीव
मी खात नाही.
ए, तू बी एखादा छटाक खा.
आणि मी खात बी नाही, पेत बी नाही.
अरे एका छटाक पाव किलो.
मला काहीच नको, तुम्ही काय करा.
अहो, चला मामा, मामा चला ना.
काहीच नका मला हा.
नाही, नाही,
चला, आम्हाला मटण बिटन घ्या.
मटन वगैरे घ्या.
आता कोणाला चहा बी पेत नाही.
जावई दररोज लय मटन खाता, आम्हाला मटन चारा.
मामा.
आज मटण चारा.
ठीक आहे, चला.
काय करा, एखादा खांबा घ्या, 1-1.5 किलो मटण घ्या.
हा राईट, हे
ऐका.
चला.
ऐका, लांबून आले ते तुमच्यामुळं, तुमच्या पुण्यावरून आले ते.
पुण्यावरून आले.
खांब्याचे पैसे मटणाचे पैसे देणार कोण हे बघा आधी.
मामासाठी आलोय आम्ही.
आम्ही देतो पैसे.
हा, अरे मामाकडे कमी माल आहे काय?
जिंदाबाद.
ठीक आहे, मामा मामा आहेत आपले मामा.
कुठं मामाकडे पैसे?
अरे आमचे मामा म्हणजे तुला साधे वाटले काय?
चला. मामा जिंदाबाद, बस का?
काय काळजी करला
मामाची पार्टी जर असेल तर मी काय जेवायला येणार नाही.
का हो?
काय माझ्यावर लागला
अरे मामाने असा पाण्याने पैसा खर्चिला पहिला. होय मामा.
तुम्ही जावायचं.
पैसे आहे,
चला चला.
तो जावाई.
जावाय नाही का?
मी भातचा आहे.
हा, भाचा आणि त्यो भाचा नाही काय?
तो भातचा.
भाचा बी आहे, जावई बी आहे ना.
भातचा प्लस जावाई देऊ.
हा.
हा, भाचा प्लस जावाई.
हा ना, मग तर मला अर्धा किलो तर तुला पाव किलो.
नको आम्हाला, नका नका.
हा.
आम्हाला दोघात 1 किलो.
त्या दोघात 1 किलो.
आम्हाला दोघात 1 किलो, बस संपला विषय. मग काय?
आपण सासऱ्याची जीवा नाही आपण
किलो घेतो.
हा, घ्या किलो काय
सासऱ्याची जीवा नाही पण.
अर माझा सासरा थोडीच आहे, माझा मामा आहे ते.
घ्यायचं?
आपण सासऱ्याची जीवा नाही तर माहिती आहे का, आपलं काय खायचं नाही अहो.
अयो.
आपण सासऱ्याची जीवा खात नाही.
सासऱ्या जीवा खात
नाही, अजिबात नाही.
भावाकडे खर्च आहे का आपल्या? भावाकडे खर्च आहे का आपल्या? मामाकडे, भावाकडे खर्च आहे का आपल्या?
त्यांनी जर आणलं भावाकडे म्हणत
भावाकडे खर्च आहे का?
मी काय, मी फटका माणूस आहे, माझ्याकडे काय?
मामा, काय मामा बघा.
हे असले.
चला बरं मामा, मामा चला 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 चला.
आम्ही लगेच घेतो.
हा, मामा चला चला.
घेतो तेवढं घेतो. काही अडचण नाही.